श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सोळाशे दहाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद कृष्ण चतुर्थी, शनिवार, दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक एकशे पंचावन्न, दिनांक एकवीस बारा एकोणीसशे एक्क्याण्णव. या दिवशी विद्वानांचा सत्कार करतेवेळी परमपूज्य महाराजांनी भक्तांना दिलेला आशीर्वाद. या आशीर्वादाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू म्हणतात, तुम्ही सर्वांनी जास्तीत जास्त मार्गदर्शन कसे मिळेल इकडे पाहावे. मी वेळोवेळी खड्ड्यातून वर येताना तुम्हाला हात दिलेलाच आहे. वेधशाळा तसेच आशीर्वाद देणं ही दोन्ही कामं मला पाहावी लागतात. माझ्या पायाला जखम झाली आहे, अजून त्यांनी म्हणजे भगवंतांनी लक्ष दिलेले नाही. प्रत्येक नवीन माणूस आला की जखमेबद्दल चर्चा होते. तुम्हा लोकांना आशीर्वाद देऊन हे असे घडते. दुसरा, या देहाला काही त्रास नाही, माझा काही संसार नाही, धंदा नाही, त्याची माझ्यावर खूप कृपा आहेच. पायाला जखम होऊन पाच महिने उलटलेत, परंतु जखमेत पाणी झाले नाही. डॉक्टर लोक हे पाहून आश्चर्यचकित होतात. सुरुवातीला फक्त ताप आला होता, तेव्हा दर्शन बंद ठेवावे लागले. पुढे काही नाही. हे सर्व त्याची सत्ता असल्याने चालू आहे. तुम्ही कोणीही माझ्या ठिकाणी असतात तर तुम्हाला झोपूनच राहायला लागले असते. तुम्ही ऑफिसला उशिरा गेलात तरी चालते, मला इथे पहाटे तीन वाजता उठावे लागते. हे काही सामाजिक कार्य नाही, तर ईश्वरी कार्य आहे. दुसऱ्याच्या दुःखांना सामोरं जाऊन ज्याला मार्गदर्शन करण्याचे हे कार्य आहे, त्याला परमेश्वरी साधना करायला सांगावे लागते. थंड विकाराचे ताप सत्पुरुषांना येत असतात. कोमलपणा हे त्यांचे रूप आहे. वाणीला गोडवा येतो. सहनशक्ती प्रचंड असते. त्याच्या उलट पैलवानांचे असते. त्यांची तब्येत पहा, कोमलपणा बिलकुल त्यांच्यापाशी नसतो. एकदा एका शिष्याच्या मुलाला मारायला गुंड आले. पोलीस स्टेशनवर तक्रार कोणी ऐकून घेत नाही, म्हणून ते लोक सहाय्याला इकडे आले. मी त्यांना पाहतो म्हणून सांगितले व दुसऱ्या दिवशी बोलवले. दुसऱ्या दिवशी चमत्कारच झाला. त्या गुंडाने येऊन त्या माणसाची क्षमा मागितली व चुकून हे झाले असे सांगितले. ईश्वरी सहाय्य असे प्रत्येकाला मिळते.
तुमच्या सर्वांच्या घरी माझे फोटो आहेत. सतत त्या फोटोपुढे बायकोच्या, साहेबाच्या, नवऱ्याच्या कटकटी तक्रारी सांगणे सतत चालू असते. हे सर्व मला ठाऊक आहे. जिथे भाव असतो तिथे देव असतो. श्री सुरू हे नेहमी कॉलेजमध्ये मला त्रास देत असतात. त्यांना हवे तर विचारा. जिथे भाव उत्पन्न होईल तिथे देव तुम्हाला दिसेल. त्यालाच विश्वव्यापकता असे म्हणतात. तुम्ही त्याची पवित्र मनाने सेवा करा. तुमच्याशी तो नेहमीच नम्र व दयाळू असतो. आमच्याशी तो कसाही वागू दे.
त्यातूनच संकटे आली तर आपले दैवच म्हणायचे.
दुःख आक्रोश करून काही चालत नाही. अखेरीस त्यांनी दिलेला निर्णय मानावाच लागतो. पुण्याई कमी पडली, भक्तिभाव कमी पडला की हे असेच होते. आम्ही ते निर्णय मानतच असतो. समुद्रात एका खड्याने पाणी किती उसळेल, तसे मानवी जीवनात आहे. आमच्या दोन भावजयांच्या वेळी त्यांनी ऐकले नाही. त्यांचा निर्णय मान्य करावा लागला. परमेश्वराने अनेक वेळा त्याचे आधी क्षमा केलेली असते. श्रीरामाने रावणाला बाणाने मारले, स्पर्शाने मारले नाही. तेव्हा रावण आता परत येणार आहे. श्रीकृष्णाने कंसाला बुक्क्याने मारले, त्याला स्पर्श केला म्हणून कंसाला मुक्ती मिळाली. आता कंस परत पृथ्वी तलावर येणार नाही. श्रीरामाने अहिल्यालाही पदस्पर्श केला आहे, त्यामुळे अहिल्याही मुक्त झाली. बळीराजा पुण्यवान होता. तो इंद्राचे राज्य घेणार होता, म्हणून त्याला पदस्पर्शाने पाताळात पाठवले. बळी काही मृत झालेला नाही, नाहीतर त्याला अन्नाची आवश्यकताच नव्हती.
तो जिवंत असल्याने त्याच्या अन्नाची सोय गयेला केली गेली आहे.
श्रीकृष्णाने कौरवांच्या नाशासाठी अर्जुनाचे सारथ्य केले, त्यामुळे स्पर्शाचा प्रश्नच नाही उरला. अर्जुनही हुशार होता. पुन्हा कौरव आले तर मी पुन्हा आहेच. त्यामुळे भगवंतांच्या स्पर्शाला, चरणस्पर्शाला किंमत आहे, चरणाला किंमत आहे, मूर्तीला दर्शन आहे. वाडी गाणगापूर इथे व आपले नगर येथे तेच चरण आहेत. तेव्हा तुम्ही नेहमी चरणांचे दर्शन घ्या. जिथे चरण आहेत तिथे जा. श्री दत्तात्रय जयंतीला तसेच वर्षभर जेव्हा जमेल तसे चरणांच्या दर्शनाला येत जा. सामान्यांना यातील फरक कळत नाही.
संत एकनाथ,
तुकाराम, जनाबाई हेही मुक्त झालेत. त्यांचा प्रपंच
हा नावाचा होता.
भगवंतांनी रामकृष्ण यांच्या रूपात जन्म घेऊन जन्मतःच स्पर्श झाल्याने त्यांच्या आईवडिलांची मुक्ती केली. नंतर त्यांनी त्यांचे कार्य केले. पंढरपूरला विठ्ठलाच्या रूपात परमेश्वर उभे आहेत. भक्तांचे ते फार मोठे कैवारी आहेत. भगवंत या मूर्तीच्या मुखातून अनेक वेळा बोलले आहेत. हे जिवंत रूप आहे. वरदान हेच देतात. अमुक काळात भेटतो म्हणून कबूल करतात, काहींना पादस्पर्श देईन म्हणून कबूल करतात, नंतर आम्हाला त्रास देतात.
पंढरपूरला योग्यता असेल त्यानेच पूजा करावी. मंत्रिमंडळातील जेवढ्या मंत्र्यांनी पूजा केल्या आहेत त्याचा त्यांना त्रासच झाला आहे. योग्यतेशिवाय पायाशी जाऊ नये. हे सांगितलेले माहिती अनुभवाचीच समजा. पांडुरंगाचा चरणस्पर्श निश्चित घ्यावा. सरकारने त्याचे दरवाजे उघडलेत, त्यामुळे त्याची हल्ली कोणीही पूजा करते. सहवासाने त्याचे सर्व मला माहिती आहे. त्याचे डोळे बंद असले तरी सर्वांकडे तो पाहत असतो. ज्याचा भाव अन्योन्य असतो त्याच्यावरच तो दया करतो. जो मागत नाही त्याला सर्व देत असतो.
मिळण्यासाठी काही करायचे नाही हे लक्षात ठेवा.
अंतस्थ भावात फरक ठेवू नका. माझ्या दर्शनाचा लाभ घ्या. तुमचे कार्य होऊ न हो अनादर करू नका. मानवी देहापुढे इतर काही करता येत नाही. तुम्ही यापुढेही भक्तिमार्गानेच जा. ज्ञानमार्ग आम्हा लोकांसाठीच असतो. तो लहानपणापासून आचरावा लागतो. ज्ञानमार्गाला गेलेल्यांना अनुभव नसतो. ज्ञान खूप असते पण संशय कायम असतो. मी खूप माणसे तशी तपासलीत. ज्ञानमार्ग, भक्तिमार्ग हे दोन्ही मार्ग एकाच ठिकाणी जातात. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या आशीर्वादाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.